रात्री उशीर झाल्यामुळे आम्हाला मेहंदीचं ताट काय सजवायला मिळालंच नाही. तर आता आम्ही काढत आहोत मेहंदी. मेहंदीवाला आम्ही बाहेरूनच मागवला होता. पहिली काढली नवऱ्याला मेहंदी. नवरा बघा किती खुश आहे. आणि मग लागलीच मुलांना पण मेहंदी काढून घेतली. मुलं बघा मामाचं लग्न म्हणून खूप एन्जॉय करत आहेत आणि मेहंदी काढत आहे. आम्हीही बसलो लागलेच मेहंदी काढायला. आणि आता आम्ही मेहंदी काढून झाल्यावरती छोटासा आपला घरगुती फंक्शन असा मुलांचा करणार आहोत. मुलं करणार आहेत डान्स. आणि हे बघा, लांबून आलेत ही माणसं शिवडीवरून मेहंदी काढण्यासाठी. खूप रात्र झाली आहे, 11, रात्रीच्या 11:30 वाजलेत आणि हे मेहंदी काढतात. खूप लेट झालं आहे, त्यांना जायचं आहे शिवडीला. तर चला मग पटापट आम्ही मेहंदी काढून घेतली.